हां, तर मित्रांनो, आता आपण आलो फीस भरायला शाळेमध्ये. बघा, तुम्हाला आजूबाजूला दाखवतो. शाळा सुटलेली, एक्झाम चालू आहे. काही लोकांचे फोटो वगैरे इथे काढायला घेतलेत. हे दोघे थांबले तिथे आणि आतमध्ये कोणतरी बसले, त्यांची फीस घ्यायचं चालू आहे. बराच वेळ थांबले आम्ही. तर आपण आलो आहे, त्यांची शाळेची फीस जी होती 6 महिन्याची भरून टाकली आणि आता मला बाहेर पण निघायचं आहे. बाहेरचं जरा जे काम आहे ते आटपून घेतो, परत तेव्हा भेटू मग आता. मित्रांनो, मुलींना आम्ही सोडलं क्लासला, जो क्लास आहे त्यांचा. आणि बघा कुठे आलो आम्ही. बघा, कल्पतरू पार्क सिटी आणि इथे आहे आतमध्ये, कल्पतरूच्या आतमध्ये जो ठाणे ग्रँड सेंट्रल पार्क आहे तो आहे. आजूबाजूला इथे होतं, इथे जरा फोटो वगैरे काढले आम्ही.
आम्ही गेलेलो आहे, ब्लॉग जाऊन बघा.
हां, त्याचा ब्लॉग केला आहे आम्ही, बघायचं असेल तर बघू शकता. तुम्हाला मी इथे वरती आय बटनमध्ये हे देतो, त्याच्यावर जाऊन बघू शकता तुम्ही ब्लॉग. जरा इथे फिरतो, कारण 1-1.5 तासाचा त्यांचा क्लास असतो, तेवढा वेळ फिरू इकडे, आहे की नाही?
अर्धा तास.
आज जायचंय.
फिरू ना असं तिथल्या इथं बाहेर.
चला मित्रांनो, मस्त इथे बघा सिटिंग आहे आणि मस्त छान रस्ता आहे. आजूबाजूला लाईट वगैरे आहेत, झाडाला लाईट लावलेले आहेत. आम्ही मस्त बसलो इथे. लो लाईट आहे, पण लो लाईटमध्ये पण आपल्या ह्या नथिंग फोन 2 एची मस्त परफॉर्मन्स आहे. एवढी गोष्ट मला एकदम कन्फर्म माहिती आहे, कारण फोटो व्हिडिओज सगळे करून झालेले आहेत. आज पाऊस नाही लकीली, त्यामुळे जरा इकडे यायला भेटलं. मी बोलत असेल चालत चालत बघू किती लांब आहे. व आलं तर एक 10 मिनटात पोचलो तिथून, आपल्याला जिथून यायचं असेल क्लासच्या इथून. आता गार्डन पण चालू असेल, कोण जाईल गार्डन परत. थोडा वेळ म्हटलं बसू.
गार्डन लय मोठं आहे.
हां, गार्डन खूप मोठं.
4 तास लागतात फिरायला.
2-3 तास लागतात आतमध्ये जाऊन फिरायचं.
दोन तीन तास नाही, 4 तास डायरेक्ट.
हां, 4 तास असं पकडा.
आपण 3 तास जरी फिरलो होतो तरी आपलं अर्ध राहिलेलं फिरायचं, माहिती आहे ना?
हो ना.
मग.
असे लोक इथे वॉक बिक करतात, येतात जातात हे. आणि हे कल्पतरू पार्क सिटी आहे, त्यांना तर एकदम फारच जवळ झालं ते ग्रँड सेंट्रल पार्क. चला, इथे बसतो, थोडा गप्पा गोष्टी करू आणि मग निघू. जर पाऊस बिऊस आला तर. छत्री पण नाही आणली. नाही आणले पण गाडीत ठेवले, आणायला पाहिजे होती येताना, मोठी छत्री होती, बरं झालं असतं. चला, तर आलेले आहेत त्या क्लासवरून आणि आम्ही गेलो होतो तिथे जे ग्रँड सेंट्रल पार्क आहे, तुम्ही बघितले, तिथे गेलो होतो. असं चालत चालत गेलो, पाऊस नाही पडत ना. आणि मस्त दाबेली बिबेली खाल्ली आम्ही.
आम्हाला आम्हाला
आ? डीमार्टला पण जायचंय आता.
डबल चला.
हा?
ते बघ पोरी कशी.
चला. ले दाबेली, त्यांना दाबेली खायची होती, मग काय करणार, द्यायला तर लागेल.
मी टाकलं.
पण दरवेळी क्लासच्या नंतर काय ना काहीतरी होतंय हा, खाणं पिणं.
चला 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 चला, आता लय टाइम नाही आपला.
थोडं CNG पण भरायला लागेल, लास्ट पॉईंटला आहे. CNG वगैरे भरू आणि मग तिथून डीमार्ट. चलो आता मित्रांनो, आपण आलोय CNG भरायला. CNGच्या लाईनमध्ये CNG वगैरे भरून आणि आपल्याला डीमार्टला पण जायचं आहे. आता वाजत आलेत 9.
बंद होईल एक तास.
हां, तासाभरात बंद होईल. थोडं सामान घ्यायचं आहे ना, जाऊ आपण काही 10-15 मिनटं इथून तिकडे पोहोचू, 15-20 मिनटामध्ये. चला, CNG भरायला आपली गाडी लावली. मस्त CNG भरू आणि जाऊया डीमार्टला. चला तर आता पोचलो आहे आम्ही डीमार्ट, मानपाडा डीमार्ट.
9:30.
पार्किंग फुल होती, पार्किंग तिकडे लावले. 9:30 वाजले सगळं करता करता, म्हणजे CNG भरली, पेट्रोल टाकलं वगैरे. कोण? हा परी, झोप आली तुला? बरं चला, शॉपिंग वगैरे करू, मग भेटू. तर मित्रांनो, आपण पोचलो घरी. आता जेवणाची तयारी. वाजलेत बघा किती, 11:30 वाजले घरी येता येता. तर आजचा ब्लॉग जो आहे तो मी करतो इथेच समाप्त. आम्ही डीमार्ट वगैरे टोटल जाऊन आलो घरी, ठीक आहे. आणि तुम्ही जर नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा इथपर्यंत आलेत बघत तर, आणि लाईक करा व्हिडिओला. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.